एक असा कोणता देश आहे जिथे एकही डास नाही? उत्तर फ्रान्स. दोन मृत्यूनंतर किती लवकर हृदय प्रत्यारोपण करणे आवश्यक आहे? उत्तर सहा तासांनंतर. तीन भारताव्यतिरिक्त कमळ हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? उत्तर व्हिएतनाम आणि इजिप्तचेही राष्ट्रीय फूल आहे. चार डासांचा उत्सव कोणत्या देशात साजरा केला जातो? उत्तर चीनमध्ये डासांचा सण साजरा केला जातो. पाच कोणत्या देशात राष्ट्रपतींचा कार्यकाळ फक्त एक वर्षाचा असतो? उत्तर स्वित्झर्लंडमध्ये राष्ट्रपतींचा कार्यकाळ फक्त एक वर्षाचा असतो. सहा दिल्लीपूर्वी भारताची राजधानी कोणती होती? उत्तर दिल्लीपूर्वी भारताची राजधानी कलकत्ता होती. सात गांधीजींच्या आधी भारतातील चलनी नोटांवर कोणाचा फोटो होता? उत्तर महात्मा गांधींच्या फोटोपूर्वी भारताच्या चलनावर अशोक स्तंभाचा फोटो छापला जायचा. आठ विमानाचा शोध कोणत्या देशात लागला? उत्तर विमान बनवण्याचे श्रेय अमेरिकेच्या राईट बंधूंना दिले जाते. सतरा डिसेंबर एक हजार नऊशे तीन रोजी त्यांनी बनवलेल्या विमानाने पहिले यशस्वी उड्डाण केल्याचे सांगितले जाते. नऊ कोणते फळ पिकण्यास दोन वर्षे लागतात? उत्तर अननस पिकण्यास दोन वर्षे लागतात. दहा कोणता प्राणी तीन वर्षे झोपतो? उत्तर सागरी गोगलगाय हा एकमेव प्राणी आहे जो तीन वर्षे झोपतो. अकरा कोणता जीव सहा दिवस श्वास रोखू शकतो? उत्तर एक विंचू सहा दिवस श्वास रोखू शकतो. बारा कोणते शहर भारताचे पॅरिस म्हणून प्रसिद्ध आहे? उत्तर जयपूरला भारताचे पॅरिस म्हटले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि आणखी व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या मराठी गुरु चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.